नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. धर्मवीर सिनेमाचं दिग्दर्शक तुम्हीच, मग प्रसंग खोटे कसे? राजन विचारे. अन्यथा न्यायासाठी उपोषण करावं लागेल. आणि देवेंद्र फडणवीसांना पक्षातील रूसवे फुगवे काढण्यातच वेळ घालवावा लागतो, सुषमा अंधारे. धर्मवीर सिनेमाचे दिग्दर्शक तुम्हीच होतात, त्यातले प्रसंग तुम्हीच दाखवलेत, मग हे प्रसंग खोटे कसे, असा सवाल उपस्थित करत महाविकास आघाडीचे शिवसेना पक्षाचे उमेदवार राजन विचारे यांनी मुख्यमंत्र्यांच्या टीकेला प्रत्युत्तर दिलंय. चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर दोन वर्षांनंतर त्यांना आपण खोटं दाखवलं असल्याची कबुली देतात, याचा अर्थ तुम्ही जनतेला खोटा सिनेमा दाखवला असल्याचा आरोप विचारे यांनी केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दोन हजार तेरामध्ये पाच आमदारांना घेऊन काँग्रेसमध्ये प्रवेश करणार होते. वारंवार त्यांनी बंड करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या शेवटच्या बंडापर्यंत मी त्यांच्यासोबत होतो, मात्र त्यांना केवळ शिवसेना संपवायचीच होती, असा गंभीर आरोपही त्यांनी मुख्यमंत्र्यांवर केलाय. आमच्यामुळेच विचारे निवडून येत होते, असं देखील शिंदे म्हणाले. माग मात्र मागील दोन निवडणुकीत केवळ आपल्या पुत्राचंच काम शिंदे यांनी केलं. ठाण्यातील सर्व यंत्रणा शिंदे तिकडे घेऊन जात असत, त्यामुळे मी माझ्या स्वतःच्या जीवावर स्वतःच्या कामावर निवडून आलोय. शिंदे यांनी केलेलं बंड, फोडलेली शिवसेना हे सर्व केवळ खुर्चीसाठीच होतं, असाही आरोप त्यांनी यावेळेला केलाय.
सबंध गेट द्यायचा, त्याचा गेट काढून स्वतःचा गेट लावलेलं. अरे दिघे साहेबांनी एवढा मोठा उत्सव केले, स्वतःचा बोर्ड कधीच लावला नाही. तुम्ही फक्त तुमच्या नावाकरता, तुमच्या ह्याच्याकरता तुम्ही काम करता. अरे आम्ही सुद्धा तुमच्यापेक्षा सिनियर आहोत आणि आम्ही कधी पक्ष म्हणून तुम्हाला मदत केलेली आहे. तुम्हाला पहिला आमदारकी तिकीट कोणाच्यामुळे मिळाला सांगावं त्याने, हिंमत असेल तर. हा राजन विचारे तुमच्या मागे होता म्हणून तुम्हाला आमदारकीचा तिकीट मिळाला.
धोकादायक इमारत तोडताना बाजूला असलेल्या घराचं आणि घरगुती कारखान्यातील गणेश आणि देवीच्या मूर्त्यांचं झालेलं नुकसान भरून न दिल्यास नाईलाजास्तव आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागेल, अशी कैफियत गेले काही महिने आपली पत्नी, मुलगी आणि मुलासह उघड्यावर राहणाऱ्या दिव्यातील सरलाई निवास इथे राहणाऱ्या विजय कवटकर यांनी मांडली आहे. विजय कवटकर हे गेली एकोणीस वर्ष दिव्यात राहत असून गणपती आणि देवींच्या मूर्त्या बनवणं हे त्यांचं उदरनिर्वाहाचं मुख्य साधन आहे. ते राहत असलेल्या बाजूची अनधिकृत कनिष्का इमारत त्या इमारतीतील सदनिकाधारकांनी पालिकेकडून धोकादायक ठरवली होती. सदर इमारत पाडताना बाजूला राहत असलेल्या विजय कवटकर यांचं मोठं नुकसान झालंय. कनिष्का इमारतीवर कारवाई करताना कवटकर यांच्या घराच्या भिंती तर तुटल्या, शिवाय घरात ठेवलेल्या गणपती आणि देवींच्या मूर्त्यांचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. या कारवाईनंतर कवटकर यांचं सगळं कुटुंब उघड्यावर आलं असून त्यांच्या पत्नी आणि मुलीला नैसर्गिक विधी आणि इतर गोष्टींसाठी नातेवाईकांचा आसरा घ्यावा लागतोय.
कनिष्क इमारत धोकादायक नसताना त्यातील सदनिकाधारकांनी कुठल्या कारणानं ही इमारत धोकादायक ठरवली असा प्रश्न कोवटकरांनी विचारलाय. दिव्यातील एका बांधकाम व्यावसायिकाला कनिष्क इमारत आणि तिच्या आजूबाजूच्या जागेवर मोठी इमारत बांधायची आहे. त्या व्यावसायिकाला कोवटकर राहत असलेली जागा हवी आहे. त्या संदर्भात कोवटकर आणि संबंधित बांधकाम व्यावसायिकांचं एकमत न झाल्यामुळे कनिष्क इमारत पाडताना जाणून बुजून आपल्या घराचं नुकसान करण्यात आल्याचा आरोप कोवटकर यांनी केलाय. कोवटकर यांनी पालिका प्रशासनाकडे या प्रकरणी दाद मागितली असून न्याय न मिळाल्यास शेवटचा उपाय म्हणून संपूर्ण कुटुंबासह आमरण उपोषणाला बसणार असल्याचं त्यांनी यावेळेला सांगितलं.
दोघे जण आले, त्यांनी दोघांनी माझ्याबरोबर अ, त्या चाळी तोडून बांधण्यासाठी अ, मागणी केली आणि मला तेवढ्या जागा न देत असल्यामुळे मी त्यांना नकार दिला. नकार दिल्यावरती त्या लोकांनी मला शिवीगाळ केली. प्लस मला दहा अ, सहा लाख रुपये मला माग माझ्याकडे मागायला अ, द्या- द्यायला सांगितले. तर मी त्याला कुठल्याही प्रकारात देण्याचं नाकारलं. पण त्याच्यानंतर कनिष्क अपार्टमेंट म्हणून बाजूला एक अनधिकृत बिल्डिंग आहे, ती बिल्डिंग त्यांनी धो धोकादायक म्हणून अ, घोषित करून अ, महानगरपालिकेला लेटर दिलं आणि त्या लेटरवरती कारवाई अक्षय गुडगे साहेबांनी केली. पण ती अक्षय गुडगे साहेबांनी कारवाई करताना माझ्या रूमवरती कुठल्याही प्रकारची सेफ्टी न करता त्यांनी ती कारवाई केली आणि माझा पूर्ण गणपतीचा कारखाना, गणपती सर्व प्रकारचे माझे अ, अ, म्हणजे नुकसान केलेलं आहे आणि माझं पूर्ण घराचं नुकसान केलेलं आहे.
तुमच्या गाडीवर कोण आहे?
घरातील सर्व सामानसुद्धा माझं अ, खराब केलेलं आहे. तर त्याला मी विचारायला गेलो अ, अक्षय गुडगे साहेबांना की हे माझं झालेलं नुकसान कोण भरून देणार? तर त्यांनी मला सांगितलं फक्त एक मिनिटात तुम्हाला काय म, मांडायचं ते मांडा. तर आणि मला बोलायला सांगितलं. तर मी त्यांना बोललो की माझं झालेलं नुकसान जर तुम्ही जे आहे ते केव्हा देणार? तर त्याने मला न देण्याचं सांगितलं, फक्त मी तुम्हाला पत्रे देईन, याच्या व्यतिरिक्त कुठलंही नुकसान मी भरून देणार नाही. आणि आज ती बिल्डिंग बांधायसाठी अ, दुसरे बिल्डर आहे प्रदीप जसवाल, अ, सुभाष गजरे, आकाश पिंगळे ह्या लोकांनी मला दमदाटी करून ती बिल्डिंग तो बाजूची बिल्डिंग म्युन्सिपाल्टीला तोडायला लावली आणि माझ्या घरावरती जबरदस्ती अ, ते अ, भिंतीचे सगळे तुकडे अ, टाकून माझ्या कारखान्याचं पूर्णतः नुकसान केलेलं आहे. तेव्हा हे सर्व
साहेब, ते दाखवा जरा.
देवेंद्र फडणवीसांना पक्षातील रुसवे फुगवे काढण्यातच वेळ घालवावा लागतोय. महायुतीत काही चालबेल नाही. श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी त्यांच्या पक्षानं जाहीर करायला हवी होती, मात्र त्यांच्या पक्षाला तेवढा देखील अधिकार उरलेला नाही असं म्हणत ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधलाय.
ठाण्यात राजन विचारे यांच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीची सभा पार पडली, त्यावेळेला त्या बोलत होत्या. सुषमा अंधारे पुढे म्हणाल्या की कल्याण लोकसभा आणि ठाणे लोकसभा क्षेत्रात सर्वच आमदारांना माहिती आहे की या लोकांचे हात भ्रष्टाचारानं किती मळलेले आहेत. अशा कळकट मळकट हातांनी ते मोदींना कसं बळकट करणार आहेत? मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपदाचं भान ठेवावं, बालिश विधानं त्यांच्याकडून अपेक्षित नाहीत. सर्व प्रश्नांची उत्तरं सांगायला दिघे आज हयात नाहीत. त्यामुळे दिघेंच्या नावावर वाटेल ते खपवून आपली पोळी भाजायला केविलवाणा प्रयत्न एकनाथ शिंदेंकडून सुरू आहे. भाजपामध्ये नाराजी आहे, म्हस्केंना उमेदवारी देऊन सगळीच मस्करी केली गेली आहे. पुढे बोलताना सुषमा अंधारे म्हणाल्या की तुम्हाला काय वाटतं, वैशाली दरेकर जिंकून येणार नाहीत? एक कारण सांगा, आत्तापर्यंत शिवसेनेनं ज्यांच्या डोक्यावर हात ठेवलाय त्यांचा कायमच जय झालाय. कल्पना नरहिरे हे अत्यंत ग्रामीण भागात काम करणारी बाई मात्र शिवसेनेनं ज्यावेळेला त्यांच्या डोक्यावर हात ठेवला त्यावेळेला त्या देखील राज्यमंत्री झाल्या. श्रीकांत शिंदे यांना मिळालेली मतं ही निव्वळ आणि निव्वळ शिवसेना मातोश्री आणि सन्माननीय ठाकरे साहेबांचा डोक्यावर हात होता म्हणूनच मिळाली होती. तो हात डोक्यावरून निघाल्यानंतर काय होतं ते आपण बघालच. ठाण्यात मी स्वतः फिरतीये. दहा दिवसात तब्बल एकोणसत्तर सभा, कॉर्नर मीटिंग्स एकोणसत्तर त्यांच्या पूर्ण झाल्या आहेत. तेरा मोठे मेळावे त्यांनी घेतलेले आहेत, नऊ सभा येऊ घातल्या आहेत. तेवढी प्रचार यंत्रणा आणि रोज डे टू डेचा मतदारांचा जो कनेक्ट आहे तो सगळा बघता काय कोणाला मस्करी करायची ती करा. चार जूनपर्यंत यासाठी व्हावे. एक मध्यमवर्गीय महिला जर ताकदीनं लढत असेल तर आपण तिला प्रोत्साहित करायला हवं, असंही अंधारे यावेळेला म्हणाल्या.
शिवसेनेने आतापर्यंत ज्यांच्या डोक्यावर हात ठेवलाय त्याचा देव झालाय. शिवसेनेने कल्पना नरहिरे या अत्यंत ग्रामीण भागात काम करायच्या, ग्रामीण भागातली बाई होती. शिवसेनेने कल्पनाताईंच्या डोक्यावर हात ठेवला, त्या आमदार झाल्या, खासदार झाल्या, राज्यमंत्री पदापर्यंत गेल्या. शिवसेना एकमेव असा पक्ष आहे ज्याने लोकशाहीचा आणि सत्तेचा अर्थ खऱ्या अर्थाने जनसामान्यांपर्यंत पोहोचवलेला आहे. श्रीकांत शिंदे यांचं जे मताधिक्य इथं होतं ते मताधिक्य हे निव्वळ आणि निव्वळ शिवसेना मातोश्री आणि सन्माननीय ठाकरे साहेबांचा डोक्यावर हात होता म्हणून होतं. तो हात निघाल्यानंतर काय होऊ शकतं ते आपण बघालच. आणि इथेच नाही.
I C S E बोर्डाकडून नुकताच दहावीचा निकाल जाहीर झाला असून श्रीमती सुलोचनादेवी सिंघानिया शाळेतून किमया बवुआ ही नव्याण्णव पूर्णांक आठ टक्के गुण मिळवून शाळेमध्ये प्रथम आली आहे. किमयाच्या यशाचा आम्हाला आनंद होत असल्याच्या भावना शाळा प्रशासनानं यावेळेला व्यक्त केल्या. किमया ही तीन हात नाका इथे राहत असून तिचं शालेय शिक्षण श्रीमती सुलोचनादेवी सिंघानिया शाळेत पूर्ण झाले. तिनं दहावीच्या परीक्षेत हे सुवर्ण यश मिळवले. किमयानं आपल्या या यशाचं श्रेय शिक्षक आणि पालकांना दिले. ती म्हणाली की गणित हा माझा आवडता विषय असून त्यात मी सर्वात चांगले गुण प्राप्त केलेत.
पुढे ती म्हणाली की मी दररोज अभ्यास करत होते. शाळेत जे शिकवायचे त्याचा सराव घरी येऊन करत. पहिल्यापासून मी लिखाणाचा सराव चालू ठेवला आणि त्याची मदत मला परीक्षेत झाली. अकरावीला मी विज्ञान ही शाखा निवडणार आहे. विज्ञान हा माझा आवडता विषय असल्यानं त्याच क्षेत्रामध्ये पुढील करिअर करेन अशी इच्छा तिनं व्यक्त केली. मला अपेक्षा असली तरी निकाल पाहून सुखद धक्का बसला. स्वप्न सत्यात उतरल्यासारखं वाटलं. किमयाची आई गृहिणी तर वडील उद्योजक आहेत. तिला तिच्या अभ्यासात आईनं मोलाचं सहकार्य केल्याचं तिनं सांगितलं. बायपास रस्त्यावरून चाललेल्या डंपरला आग लागल्यामुळे रस्त्यावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. वाड्याहून मुंब्रा बायपास मार्गे नवी मुंबईच्या दिशेनं चौतीस टन बारीक खडी घेऊन चाललेल्या डंपरला सोमवारी संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास आग लागली. याबाबतची माहिती मिळताच वाहतूक शाखेचे तसंच स्थानिक पोलीस अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेतली. जवानांनी आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या कर्मचाऱ्यांनी तसंच दोन फायर आणि एक रेस्क्यू वाहनाच्या मदतीनं अथक प्रयत्नांनी रात्री पावणे सात वाजता आग विझवली. आग लागल्यानंतर डंपर चालक वाहन सोडून पसार झाला. या घटनेत कुणालाही दुखापत झाली नाही, परंतु डंपर मात्र मोठ्या प्रमाणावर जळाला असल्याची माहिती पालिकेच्या आपत्कालीन कक्षातील अधिकाऱ्यांनी दिली. या अपघातामुळे येथील रस्त्यावर काही काळ वाहतूक कोंडी झाल्यामुळे वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. सध्या तीव्र उन्हाळा सुरू असल्यानं मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण क्षेत्रातील सर्व शहरं, गावं यांना पाणीपुरवठा करणाऱ्या धरणातील पाणीसाठा दिवसेंदिवस कमी होतोय. त्याचबरोबर ठाणे महापालिका क्षेत्रातील विहिरी आणि कूपनलिका यांच्यातील पाण्याची पातळीही वेगानं कमी होतीये. त्यामुळे भविष्यात तीव्र पाणी टंचाईची समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर पाणी बचतीची आवश्यकता आहे, म्हणून विविध उपाययोजना केल्या जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व सर्व्हिस सेंटरमधील वाहनं धुणं, पाण्यानं साफसफाई करणं यास मनाई करण्यात आली आहे. ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेल्या निर्देशानुसार पालिका क्षेत्रात दहा जून दोन हजार चोवीस पर्यंत दुचाकी, तीनचाकी, चारचाकी वाहनं, मोठी वाहनं धुणं तसंच पाण्यानं साफसफाई करणं या कामांवर पालिकेनं निर्बंध घातलेत. या निर्बंधांचं उल्लंघन करणाऱ्या सर्व्हिस सेंटरवर महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमातील कलमांनुसार दंडात्मक कारवाई केली जाईल असं पालिका प्रशासनानं स्पष्ट केलं. त्याचबरोबर नागरिकांनीही पाण्याचा वापर काटकसरीनं करून पाणी बचत करावी असं आवाहन पालिकेनं केलंय. शक्यतो दररोज गाड्या धुतल्या जाऊ नयेत, त्याऐवजी बोरवेलच्या पाण्यानं ओल्या केलेल्या कपड्यांनीच गाड्या पुसाव्यात अशी सूचना पालिकेनं नागरिकांना केली आहे. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ते तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. धर्मवीर सिनेमाचं दिग्दर्शक तुम्हीच, मग प्रसंग खोटे कसे? राजन विचारे. अन्यथा न्यायासाठी उपोषण करावं लागेल. आणि देवेंद्र फडणवीसांना पक्षातील रुसवे फुगवे काढण्यातच वेळ घालवावा लागतो, सुषमा अंधारे. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.